त्रेचाळीसाव्या राज्यस्तरीय ज्युदो स्पर्धेसाठी निवड चाचणी स्पर्धा घेण्यात आली. या निवड चाचणी स्पर्धेत राज्यातील पंचवीस जिल्ह्यांमधील खेळाडू सहभागी झाले होते. त्रेचाळीसाव्या राज्यस्तरीय सिनियर्स पुरुष आणि महिला ज्युदो स्पर्धा आणि राष्ट्रीय संघ निवड चाचणी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. अठ्ठावीस आणि एकोणतीस नोव्हेंबर रोजी भारतीय क्रीडा प्राधिकरण पश्चिम प्रशिक्षण केंद्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ परिसरात घेण्यात आली. या स्पर्धेत राज्यातील पंचवीस जिल्ह्यांमधील खेळाडू सहभागी झाल्याचं aurangabad जिल्हा ज्युदोचे सचिव अतुल बामनोदकर यांनी सांगितलं.
वरिष्ठ गट स्टेट चॅम्पियनशिप दोन हजार पंधरा aurangabad जिल्हा ज्युदो संघटनेने आयोजन केलेले आहे. अठ्ठावीस व एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार पंधराला हे दोन दिवस साई इथं Sports Authority of India University campus इथं हे संपन्न झालेले आहेत. आजचा शेवटचा दिवस आहे. या स्टेट चॅम्पियनशिपमधनं नॅशनलला जाणारी टीम महाराष्ट्राची निवडली जाणार आहे. ती दोन ते पाच डिसेंबर दोन हजार पंधरा चंदीगड इथं ती पार्टिसिपेट करणार आहे. साधारणपणे इथं चोवीस जिल्ह्यातून चोवीस टीम्स आलेल्या आहेत आणि साधारण दोनशे ते सव्वा दोनशे प्लेयर्स याच्यात मुलं मुली मिळून पार्टिसिपेट केलेले आहेत.
यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून समीर मुळे होते. या निवड चाचणी स्पर्धेवेळी राजकुमार महाद्वाळ, वीरेंद्र भांडारकर यांची उपस्थिती होती.